माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार षष्टम स्कंद कथासार भाग अडतीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता आपण मागील भागावरून पुढचा भाग बघूया. वृत्रासुराचा जन्म. यंत्रकुंडातून यज्ञकुंडातून वृत्रासुर उत्पन्न झाला. तो देवांना त्रास देऊ लागला. देवांचे सर्व अस्त्र शस्त्र त्याच्या समोर प्रभावहीन सिद्ध झाले. घाबरून जाऊन देव परमेश्वराला शरण गेले, प्रार्थना करू लागले. परमेश्वर देवांना म्हणाले, जर दधीची ऋषींच्या अस्थिंनी शस्त्र बनविता आले तर त्या शस्त्राने वृत्रासुराला मारता मारला जाऊ शकेल. त्यावेळी भगवंताने देवांना एक टोमणाही मारला की मला प्रसन्न करून भक्तीसारखा श्रेष्ठ वर मागण्याऐवजी तुम्ही तुच्छ वस्तूची मागणी केली. प्रभूने आपले दिव्य तेज वज्रात ओतले. वृत्रासुराला मारण्यासाठी इंद्र व्रज घेऊन युद्ध करण्यास गेला. त्रासदायक वृत्ती म्हणजे वृत्रासुर होय. वृत्ती अंतर्मुख झाली म्हणजेच जीवाचे ईश्वराशी मिलन होत असते. कोणत्याही अवस्थेत ईश्वरापासून विभक्त होऊ नका. वृत्तीची बहिर्मुखता त्रासदायक असते, ती तर देवांनाही त्रास देत असते. मनाला स्थिर करणे, डोळ्यांनाही एका ठिकाणात स्थिर करा. वृत्ती बहिर्मुख झाली तर कथेत किंवा मंदिरात दर्शनाचा आनंद मिळत नसतो. बहिर्मुख वृत्तीला ज्ञानरूपी वज्राने नष्ट करा. ज्ञान हे प्रमुख बल आहे. त्यांच्या साहाय्याने विषय वृत्तीला मारा. तेव्हाच इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतेला शांती मिळेल. ब्रह्मनिष्ठा अशी अढळ असायला पाहिजे की अन्य विषयात मन रमायलाच नको. माणूस विषयात आनंद शोधतो म्हणून त्याला आनंद मिळत नाही. प्रभूच्या भजनात वज्रासारखी अढळ निष्ठा ठेवून दधीची ब्रह्मनिष्ठा पुरुष होते म्हणून त्यांच्या अस्थितही दिव्यता होती. एक कोटी जप झाला म्हणजे माळेत दिव्यता येत असते, चैतन्य येत असते. शास्त्रात सांगितले आहे की मंत्र, मूर्ती आणि माळा कधीही बदलू नका. प्रत्येक मंत्रात दिव्य शक्ती आहे. जो एक मंत्र प्राप्त झाला असेल त्याला त्यावर दृढ श्रद्धा ठेवून त्याचा जप करा. मूर्ती कधी बदलू नका. ते स्वरूप आवडत असेल त्यावरच पूर्ण निष्ठा ठेवा. त्यातून प्रभू प्रगट होतील. व्रज घेऊन इंद्र वृत्रासुराशी युद्ध करण्यास आला. दोघात भयंकर युद्ध झाले. वृत्रासुर हा पुष्टीभक्त अर्थात अनुग्रह होत आहे. इंद्राच्या हातात व्रज, ज्यात नारायण, पण इंद्राला तो दिसत नाही. वृत्रासुराला मात्र नारायण दिसत होता, कारण तो पुष्टीभक्त होता. तो इंद्राला म्हणतो, हे इंद्रा, तू माझ्यावर व्रजाचा प्रहार लवकर कर. भले जय तुला मिळो, परंतु तुझ्यापेक्षा भगवंताची कृपा माझ्यावर अधिक आहे.
लौकिक सुखाच्या प्राप्तीचा प्रयत्न सफल न झाला तर समजा की भगवंताने तुमच्यावर कृपा केली आहे. परमेश्वर ज्या कुणा जीवावर अधिक कृपा करतो त्याला लौकिक सुख अधिक मी देत नाही. लौकिक सुख मिळाले तर जीव ईश्वरापासून विमुख होतो. श्रीकृष्णाचे नामस्मरण लौकिक सुखाच्या प्राप्तीसाठी कधीही करू नका. लौकिक सुखात विघ्न उपस्थित झाले तर समजा की प्रभू तुम्हाला अलौकिक सुख देऊ इच्छिता. ज्या जीवांवर प्रभूची कृपा असते त्याच्या लौकिक सुखाचा प्रयत्न भगवंत सफल होऊ देत नाही. ज्या जीवांवर भगवंत साधारण कृपा करता त्याला लौकिक सुख देत असता. वृत्रासुर इंद्राला म्हणाला, हे इंद्रा, जय तर तुझाच ठरलेला, स्वर्गाचे राज्यही तुलाच मिळणार, परंतु मी तर भगवंताच्या त्या धामात जाणार की जेथून माझे पतन कधीही होणार नाही. तुझे स्वर्गातून पतन होणे शक्य आहे, पण माझे नव्हे. मला लौकिक सुख भलेही मिळे न मिळो, मी भगवंताच्या धामी जाणारच. वृत्रासुर श्रीहरीची स्तुती करू लागला. या स्तुतीचे वैष्णव ग्रंथाही ग्रंथांनी मोठी प्रशंसा केली आहे. या स्तुतीच्या तिसऱ्या श्लोकात अनेक महात्म्यांनी आपला आवडता श्लोक मानला गेला आहे. आपण आता त्या श्लोकाचा अर्थ बघूया. प्रभू, आपण माझ्यावर अशी कृपा करा की आपल्या चरणकमलाच्या सेवकाची अनन्य भावाने सेवा करण्याची संधी मला पुढच्या जन्मी मिळेल. प्राणवल्लभा, माझे मन तुझ्या मंगलमय गुणांचे स्मरण करीत राहो. माझी वाणी तुझे गुणगान करीत राहो. माझे शरीर आपल्या सेवेत संलग्न राहो. हे भगवान, आपणावर आपल्याला सोडून तर मला स्वर्ग, ब्रह्मलोक, भूमंडल, रसातल, योगसिद्धी इतकेच नव्हे तर मोक्षाची पण इच्छा नाही. आपल्या अनुपस्थित या सर्वांचे मी काय करू? आपल्याला सोडून मला काहीच नको. हे कमलनयन, आपल्या दर्शनासाठी माझे मन अत्यंत उत्कंठित झाले आहे. ज्याप्रमाणे पंखने फुटलेली पक्ष्यांची पिले आपल्या मातेची वाट पाहतात किंवा भुकेली वासरे ज्याप्रमाणे दूध पिण्यासाठी आपल्या गोमातेची वाट पाहतात, विरहिणी पत्नी आपल्या परदेशी गेलेल्या पतीला भेटण्याची वाट पाहत असते, त्याप्रमाणे देवाला भेटण्याची आतुरता किती असायला पाहिजे या दृष्टांताने दाखवले आहे. प्रभो, मला मुक्तीची इच्छा नाही. माझ्या कर्माचे फल म्हणून मला जन्म मृत्यूच्या चक्रात वारंवार फसावे लागले तरी त्याची मला पर्वा नाही. पण मी जेथे जाईन तेथे कुण्या योनीत जन्म घेईन तेथे मला भगवंताच्या प्रिय भक्तांची मैत्री मिळत राहो. भगवान, माझी केवळ इतकीच इच्छा आहे की आपल्या मायेमुळे शरीर, घर, स्त्री, पुत्रादितात आसक्त असलेल्या माणसाशी मला कधीही कसल्याही प्रकारचा संबंध येऊ नये. दीन होऊन प्रभूला शरण गेले तर प्रभू जीवाला आपल्या मानतात. वृत्रासुर किती दीन बनला होता. तो म्हणतो की मी भगवंताची सेवा करण्यास अपात्र आहे.
म्हणून मी भगवंताच्या दासाची सेवा करीन. मी भगवंताच्या सेवक वैष्णवाची सेवा करीन. मी माझ्या सर्व इंद्रियांना भक्तिरसाचे दान दिले आहे. माझी वाणी कीर्तन करो, माझे कान आपली कथा ऐको. वैराग्याशिवाय भक्ती दृढ होत नसते. भक्ती भोगासाठी करू नका, भक्ती तर भगवंतासाठी करायची असते. दुसरा श्लोक वैराग्याचा आहे. वृत्रासुर भक्तीच्या द्वारा इंद्राचे राज्य वा मोक्ष मिळविण्याची अभिलाषा ठेवीत नाही. वृत्रासुराला भगवंताने विचारले की वैष्णवाची सेवा करून तुला काही मागायचे आहे का? तेव्हा तो म्हणाला की मला स्वर्गाचीच काय पण ब्रह्मलोकाचीही इच्छा नाही. भोग भक्तीस बाधक असतात. आजकाल शिक्षणही असे दिले जात आहे की त्यामुळे विषयी वासना वाढत आहे. विषयी वासना वाढल्यामुळे जीवनही बिघडत आहे. वृत्रासुर म्हणतो, मला तर कोणतीच इच्छा नाही, मी तर आपल्यासाठी सेवा करीत आहे, आपल्याच उपयोगात मी येऊ इच्छितो. पहिल्या श्लोकात त्याची शरणागती आहे, दुसऱ्या श्लोकात त्याचे वैराग्य प्रगट झाले. ज्ञानी शरणागतीचे तीन प्रकार मानतात. नाथ, मी आपला आहे परमेश्वराने आपला मानल्यानंतर जीव मानतो की ठाकूरजी माझे आहे, भगवंत माझे असे मानल्यानंतर अनुभव येते की जगात आता आणखी काही नाही. ज्ञान वैराग्य वाढल्यानंतर सर्व काही भगवानमय वाढू लागले, माझे पण नष्ट होते. अहम ब्रह्मास्मीचा अनुभव येतो. जगात त्या साधकासाठी भगवंताशिवाय आणखी काही उरत नसते. मी पण उरत नसते. मी ईश्वरात विलीन होत असतो. वैराग्याशिवाय शरणागती दृढ होत नसते. तिसऱ्या श्लोकात प्रार्थना केली गेली की प्रभो, आपल्या दर्शनासाठी मला आतुर बनवा. परमात्मा पूर्ण प्रेम मागतो, पण जीव पूर्ण प्रेम देत नाही, म्हणून तो जीव देवाला आवडत नसतो. जीव आपले प्रेम देत असतो श्री पुत्राधिकांना. म्हणून वृत्रासुर म्हणतो की भगवान, माझी एकच इच्छा आहे की मी आपल्या दर्शनासाठी आतुर झालो. चौथ्या श्लोकात वृत्रासुराने सत्संगाची अभिलाषा व्यक्त केली. तो म्हणतो की जर पुनर्जन्म मिळवायचाच असेल तर हे प्रभू, मला तुम्ही एखाद्या वैष्णवाच्या घरची गाय बनवा. जर माझे दूध प्रभूच्या उपयोगात येत असेल तर मी पशुविक बनण्यास तयार. पशु शरीरातही मला सत्संगच मिळो. वृत्रासुराने अशी स्तुती केली की इंद्रासही डोलू लागले. भक्ती भगवंताला परतंत्र बनविते, म्हणजेच भक्ती भगवंताचा भक्ताचा अंश करत असते. म्हणून भगवान मुक्ती देण्यास लवकर तयार होतात, पण भक्ती देण्यास लवकर तयार होत नाही. भगवंत मुक्ती लवकर देता, भक्ती देत नाही, कारण जे भक्ती देतील त्यांना भक्ताचा रक्षक व्हावे लागेल. भक्ती स्वतंत्र परमात्म्याला परतंत्र करून प्रेमाच्या बंधनात बांधत असते. स्तुती संपल्यानंतर इंद्राने वृत्रासुराचा वध केला. वृत्रासुराच्या शरीरातून निघालेले तेज भगवंताच्या शरीरात विलीन झाले. भगवंताने वृत्रासुराचा उद्धार केला. सहाव्या स्कंदात पुष्टी लीलेचे वर्णन आहे. भगवंताने वृत्रासुराला पुष्टी भक्ती प्रदान केली, अर्थात त्याच्यावर कृपा केली. परीक्षितीने विचारले की वृत्रासुर एवढा भक्त असून त्याला राक्षस योनीत का जन्म घ्यावा लागला?
त्याला अशी तीव्र इच्छा भक्ती कशी प्राप्त झाली? त्याचा पूर्ववृत्तांत कसा? शुक्राचार्य वर्णन करता, राजा ऐक, वृत्रासूर आपल्या पूर्वजन्मी चित्रकेतू नावाचा राजा. त्याच्या राणीचे नाव कृतधुती. त्याला संतती नव्हती बरं का. येथे शब्दार्थ न घेता लक्षार्थ घेतला पाहिजे. जो चित्र विचित्र कल्पना करतो तोच चित्रकेतू होय. बुद्धी हीच कृतधुती होय. मन अनेक विषयांचा विचार करीत असते. त्याच विषयाकार स्थितीत चित्रकेतूचा जन्म होतो. दडलेले बाहेरचे चित्रच भजनात विघ्ने आणत असते. एकदा राजा चित्रकेतूच्या घरी अंगिरा ऋषी आले. राजाने त्यांना पुत्र मागितला. अंगिरा ऋषी राजाला म्हणाले, ज्यांना मुले आहे त्यांना तरी शांती कुठे? तुला काही संतान नाही हेच चांगले. राजाच्या मनात अनेक कल्पना उत्पन्न झाल्या, म्हणून त्याने दुराग्रह केला. ऋषींच्या कृपेने त्याला एक मुलगा झाला. राजाला आणखी काही पत्नी होत्या. सवती मत्सराने पिछाडलेल्या एका सावत्र मातेने त्याला विष दिले. तो मुलगा मरण पावला. हे पाहून चित्रकेतू कृतधुती दोघेही शोक करू लागले. अशा शोकसमयी राजाच्या घरी अंगिरा ऋषींच्या सोबत नारद आले. पुत्राच्या मृत्यूने राजा राणी विलाप करीत आहे. हे पाहून नारदाने त्यांना उपदेश केला की आता मुलाकरता रडणे व्यर्थ. आता तुम्ही स्वतः करता रड अश्रू ढाळा. तो मुलगा आता जेथे गेला तेथून तो आता परत येणार नाही. पुत्र चार प्रकारचे असतात. किती? चार. कोणकोणते ऐका. एक, शत्रुपुत्र. पूर्वजन्मीच्या कुणी वैरी त्रास देण्यासाठी पुत्र रूपाने पोटी जन्मतो तो शत्रुपुत्र होय. बऱ्याच वेळा आपण सुद्धा कधी राग आला तर आपल्या तोंडून निघते की मागच्या जन्माचं काही वैर केलं असेल म्हणून तू शत्रुपुत्र जन्माला आलास. दोन, ऋणानुबंधी. पूर्वजन्मी झालेले ऋण वसूल करण्यासाठी पुत्र रूपाने पोटी जन्म घेतो. तीन, उदासीन पुत्र. जोपर्यंत अविवाहित असतो तोपर्यंत तो माता पित्याबरोबर सोबत असतो. आई बाबांजवळून तो काही घेत नाही, त्यांना काही देत नाही. असा मुलगा आईबापापासून लग्न झाल्यानंतर वेगळा राहतो. आईबापांना असे वाटत असते की मुलाचे लग्न झाल्यानंतर त्याचे चार हात होतील, तो त्याची सेवा करील. पण आता असा विचार करताना ते विसरता की चार हात होत असतानाच चार पायी होत आहे. म्हणजेच लग्न झाल्यावर मुलाचे दोन पायाचे चार पाय झाले. लग्नानंतर माणूस पुष्कळदा पशुवत जीवनाच जगत असतो. चौथा पुत्र सेवक पुत्र. पूर्वजन्मी सेवा घेतली असेल म्हणून या जन्मात सेवा करण्याच्या हेतूने पुत्र रूपाने जन्मून सेवा करीत असतो. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. काय बघूया? पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. स्कंद पुराणात पुंडलिकाचे चरित्र आहे. पुत्राने पित्याची सेवा कशी करावी याचे उत्तम उदाहरण. पुंडलिकाचे दर्शन घेण्यासाठी भगवान स्वतः आले.
तो दर्शन घेण्यास भगवंताकडे गेला नव्हता. पुंडलिक आता पित्याची सेवा करीत असत. तो माता पित्याचा सर्वस्व मानित असे. माता पित्याची अशी सेवा पाहून भगवंताने प्रसन्न होऊन पुंडलिकाला दर्शन दिले. जेव्हा भगवंत दारावर आले तेव्हा पुंडलिक माता पित्याच्या सेवेत मग्न होता. तो तर बिचारा परिस्थितीने गरीब होता. त्याची एक लहानशी झोपडी, आत बसायला जागा नव्हती. भगवंत बाहेर उभे राहून पुंडलिकाची वाट पाहत होते. माता पित्याची सेवा करीत असताना पुंडलिक भगवंताला म्हणाला, माता पित्याची सेवा केली म्हणून तुम्ही मला भेटलात, पण प्रथम मला त्यांची सेवा पूर्ण केली पाहिजे. त्याने एक वीट फेकली, म्हणाला, जोपर्यंत माझी माझ्या आईबापाची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा. भगवान साक्षात प्रगट झाले तरी पुंडलिकाने माता पित्याच्या सेवेचे काम अर्धवट सोडले नाही. भगवंत विटेवर उभे राहिले. ईटची वीट झाली, त्यांचे नाव पडले विठोबा विठोबा विठोबा. उभे राहता राहता भगवंत जेव्हा थकले तेव्हा त्यांनी आपल्या हात कमरेवर ठेवला. पुन्हा पावसात उभे राहून त्यांना वर्ण काळा बनला. आजही त्याच स्थितीत विठोबा उभे आहे. कमरेवर हात ठेवून भगवंत जगाला हेच दाखविता की माझ्याजवळ येणाऱ्याला संसार कमरे इतकाच खोल राहील, त्यात बुडण्याची त्याला भीती राहत नाही. भगवान पांडुरंगाचे स्तोत्र श्रीमद शंकराचार्यांनी असे रचले की भवाब्दे प्रमाणम इदं मामकानां नितंबः कराभ्यां धृतो येन यज्ञ समागत्य तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पण कुणाकरिता? जो भगवंताचा होईल त्यांच्याकरिता. नारद राजा चित्रकेतूला म्हणाला, राजा, तुझा पूर्वजन्मीचा शत्रूच तुझा पुत्र बनून तुझ्या पोटी जन्मला. बरे झाले तो मरून गेला. तुला तर आनंद वाटायला पाहिजे. घर, धन, पत्नी, विविध ऐश्वर्य, शब्दादी विषय, राज्य, समृद्धी, सेवक, मित्रजन, नातेवाईक आदी सर्व शोक, मोह, भय, दुःख देणारे हे सर्व नाशवंत. दोन ओंडक्यांची होते सागरात भेट. आपण आता बघूया काय बघायचं. दोन ओंडक्यांची सागरात भेट. जीवाचे तर हजारो जन्म झाले होते, होतीलही, यात कोण कोणाचा नातलग, कोण कोणाचा संबंधी नसावा. ज्याप्रमाणे जलप्रवाहात वाळूचे कण कधी एकत्र येतात, कधी प्रवाहाबरोबर वाहत जाऊन अलग अलग होतात, त्याचप्रमाणे काळाच्या प्रवाहात संसारी प्राणी एकत्र येतात, ते एकमेकापासून दूरही जातात. जेव्हा त्या राजकुमाराच्या आत्म्याला आणले त्यावेळी त्याने कुणालाही ओळखले नाही. तो म्हणाला, माझे तर हजारो जन्म झाले, त्यातील कुणा कुणा माता पित्याची ओळख ठेवू, असे बोलून तो जीवात्मा निघून गेला. नारद म्हणाले, राजा, ज्यांच्यासाठी तुम्ही शोक करिता तो तर तुमच्याकडे पाहायलाही तयार नाही, तरी तुम्ही शोक करता. नारदाने चित्रकेतूला दिव्य ज्ञान दिले, तर तो उपदेश केला, संघर्षण मंत्राचा उपदेश केला. त्यानंतर चित्रकेतू राजाने तपश्चर्या केली, भगवंताच्या नावाचा जप केला, म्हणून त्याला भगवंताचे दर्शन दिले. त्याच्या सर्व पापांचा क्षय झाला. तो महाज्ञानी महासिद्ध झाला. भगवंताने त्याला पार्षद बनविले.
एके दिवशी चित्रकेतू आकाशात विहार करीत होता. तो फिरत फिरत कैलासाला आला. तेथे त्याला दिसले की पार्वती शंकराच्या मांडीवर बसली. हे पाहून त्यांच्या मनात कुभाव जागला. विषय वासनेतून चित्रकेतूचा जन्म होतो. प्रत्येक स्त्री पुरुषाला नरनारायणाच्या रूपात पाहिले तर वासना उत्पन्न होणार नाही. चित्रकेतूने सामान्य संसारिक रूपात शिवपार्वतीला पाहिले. या चारित्र्यातून हे स्पष्ट होते की ज्ञान विहान भक्ती व्यर्थ होय. केवळ सगुण साक्षात्काराने मन शुद्ध होत नाही. साक्षात्काराने मनाची चंचलता नष्ट होत नाही. सगुण निर्गुण यांचे मिलन घडल्यावरच जीव शिव होऊ शकतो. चित्रकेतू शिव पार्वतीला लौकिक कामुक दृष्टीने पाहत होता. शिवपार्वती असे बसण्याने एक कारण होते. कामदेवाने एकदा पुन्हा शंकराशी युद्ध करण्याचे इच्छिले. शंकर म्हणाले, कामदेवा, एकदा तर तू माझा पराभव केला, तुला जाळले. तेव्हा कामदेव म्हणाला, समाधी अवस्थेत बसून जाळणे ही काही मोठी गोष्ट नव्हे. समाधी अवस्थेत तर कोणताही जीवसुद्धा मला जाळू शकेल. माझ्या मनात एक लहानशी आकांक्षा अजून शेष आहे. आपण पार्वतीला आलिंगन द्या, त्याच वेळी मी माझा बाण सोडेन. जर आपण त्यावेळी निर्विकार राहिला तर मी समजेन की आपण महादेव आहात. शंकर तयार झाले. त्यांनी पार्वतीला आलिंगन दिले व तो नर अर्ध ना अर्ध नारी नटेश्वर बनले. कामदेवाने त्यांना विचलित करण्याची शिकस्त केली, परंतु त्याला यश मिळाले नाही. शंकर निर्विकार राहिले. कामदेवाने आपला पराभव मान्य केला. शंकराला शरण गेला. चित्रकेतूला या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या, म्हणून तो शंकराची निंदा करीत म्हणू लागला, श्री शंकराने भरलेल्या सभेत आपल्या पत्नीला आलिंगन देऊन आपल्या मांडीवर बसवले आहे, परंतु त्यांना समोरील जनाची लाज वाटत नाही का? शंकर पार्वती स्वयं निर्विकार होते, परंतु त्यांना पाहणाऱ्याच्या डोळ्यातच विकार होता. कुणालाही लौकिक भावाने पाहाल तर मनात विकार उत्पन्न होतील, विकृत चित्रे उमटतील. याप्रमाणे लौकिक दृष्टीने पाहिल्यामुळे चित्रकेतूने चे पतन झाले. त्याच्या निंदेने शंकरांना काही वाईट वाटले नाही. ज्याच्या शिरावर गंगा ज्ञान गंगा असेल त्याला निंदारस प्रभावित करू शकत नाही. पण पार्वतीला मात्र हे सहन झाले नाही. तिने चित्रकेतूला शाप दिला, उद्धवटा, तुझा पुढील जन्म राक्षस योनीत होईल. चित्रकेतूने पार्वती मातेची क्षमा मागितली. तेव्हा देवी म्हणाली, दुसऱ्या जन्मात तुला अनन्य भक्ती प्राप्त होईल, तुझा उद्धार होईल. पार्वतीच्या शापामुळे चित्रकेतूचा वृत्रासुराच्या रूपात जन्म झाला. मनरूपी चित्रकेतू, तू सुष्ट कल्पना करशील व तो सुखी होऊ शकतो. दुष्ट कल्पना केल्याने दुःखी होत असतो. नारद, अंगिरा यांच्यासारख्या संतांच्या समागनात समागमात मनबुद्धी ऊर्ध्वगामी होऊ शकतात. मनाची विषयाची चित्रे उत्पन्न न व्हावी, सात्विक भाव जागला पाहिजे, यासाठी लक्ष्मीनारायणाचे सतत पूजन करा.
विष्णू सत्वगुणांचे अधिपती देव. त्यांची सेवा केल्याने मनात सात्विक भाव जागृत होतो. विषयांची चित्रे अंतकरणात असतात. डोळे लावून बसाल तर ती चित्रे बाहेर येतील. या चित्रांना पुसून टाकण्यासाठी लक्ष्मीनारायणाची सेवा करणे आवश्यक. दितीची दोन मुले मरण पावले. तिने इंद्राला मारण्यासाठी व्रत केले. कश्यप ऋषीने इंद्राला मारणारा पुत्र होण्यासाठी दितीला एक व्रत सांगितले. त्या व्रताचे नाव होते पुंसवन. चंचल मनाला स्थिर करायचे साधन म्हणजे व्रत. व्रताचे व्रताने मनाची चंचलता कमी होत असते. ईश्वराच्या ठाई स्थिरता वाढत असते. मनाला ईश्वराच्या ठाई जडविण्याचे साधनच व्रत होय. दितीने व्रताचे अनुष्ठान तर केले, पण नियम योग्य रीतीने न पाळल्यामुळे व्रतभंग झाला. याचा परिणाम म्हणजेच मरुदगणाची उत्पत्ती. भेदबुद्धीच दिती होय. चंचल मनाला स्थिर करून एक एक अनेक ठाई पाहता आले तरच व्रत सफल होत असते. भेदभावामुळे दितीचा व्रतभंग झाला. आता दिती इंद्राला म्हणाले, ही माझी संतान आहे, पण यांची गणना देवात होईल. आता दितीच्या मनात इंद्राविषयी कुभाव राहिला नाही. या मरुतगणांच्या उत्पत्तीचे वर्णन करून हा स्कंद पूर्ण केला. या ठिकाणी आपला सहावा स्कंद पूर्ण झाला. सातव्या स्कंदात पुढील कथा बघूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. षष्टम स्कंद समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.